अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज नरक चतुर्दशीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. उद्या आहे एकवीस ऑक्टोबर, उद्या दीपावली आहे. बघा, लक्ष्मीपूजन हे आज पण करू शकता आणि उद्या पण करू शकता, पण मुहूर्त महत्त्वाचा आहे. तर लक्ष्मीपूजनच्या दिवशी म्हणजे दिपावलीच्या दिवशी सर्व महिलांनी आपल्या घरी हे उपाय नक्की करा. बघा महिलांनो, आपण हे उपाय आपल्या घरी जर केले ना, अखंड लक्ष्मी आपल्याला प्राप्त होत असते, चिरकाल लक्ष्मी आपल्या घरामध्ये नांदत असते आणि अलक्ष्मीचा कायमस्वरूपी तिचे आपल्या तिच्यापासून आपली सुटका होत असते, आपल्या घरातून ती कायमची निघून जात असते. अलक्ष्मी म्हणजे घरामध्ये किरकिर, दरिद्रता अलक्ष्मी म्हणतात आणि ती कायमची निघून जाण्यासाठी उद्या हे उपाय सर्वांनी करा, सर्व महिलांनी. ज्या घरात महिला नाही आहे त्या पुरुषांनी केले तरीही चालतात, कारण उद्याचा दिवस खरंच खूप महत्त्वाचा आहे. आपण जितके उपाय सेवा करू माता लक्ष्मीचे तितकीच तिची कृपा आपल्यावर होत असते. तर काय करायचं आहे सर्वप्रथम, आता उद्या दीपावली आहे म्हणून अभ्यंग स्नान सर्वांनीच करायचं आहे. तसं तर आज पण सर्वांनी केलंच असेल, तर अभ्यंग स्नान करायचं. त्याच्यानंतर सकाळी उठून आपल्या दारासमोरचे साडा रांगोळी करून त्याच्यानंतर दिवे वगैरे लावून आपण आपलं घर सजवत असतो. त्याच्यानंतर घरातली जी काही साफसफाई आहे ती सर्व काही करायची आहे. जी काही बरा घरामध्ये जाळी, जळमटं, धूळ, त्याच्यानंतर विनाकारण पडलेला कचरा, त्याच्यानंतर आपल्या घरातली जी काही निगेटिव्हिटी आहे, म्हणजे ज्या वस्तूमुळे किंवा ज्या ज्याच्यामुळे आपल्या घरामध्ये निगेटिव्हिटी येते त्या वस्तू किंवा ती घाण सर्व काही घरातून बाहेर स तुम्हाला काढायची आहे सर्वप्रथम. तर त्याच्यानंतर आपला दरवाजा स्वच्छ पुसून घ्यायचा आहे, हळद गोमूत्र वगैरे टाकून. त्याच्यानंतर, कारण उद्या अमावस्या आहे, सकाळी सूर्याने बघितलेली अमावस्या आहे, त्याच्यामुळे दिवसभर अमावस्येचा प्रभाव असतो. तर सर्व काही अमावस्याचे जे काही उपाय आहेत ते सर्व करायचे आहेत. तर आपला मेन दरवाजा हळद गोमूत्र खडामीठ टाकून स्वच्छ पुसून घ्यायचा, चौकट स्वच्छ पुसून घ्यायची, त्याच्यावर हळदीचं लेपन करायचं, त्याच्यावर छान गाईचे गोपद्म काढायचे, त्याच्यानंतर लक्ष्मीचे पाव पावलं काढायचे, रांगोळी काढायची आणि आपला दरवाजा छान असा सजवायचा. कारण उद्या उद्या दीपावली लक्ष्मीपूजन आहे आणि त्याच घरातून तुमच्या घरामध्ये लक्ष्मी प्रवास करणार आहे, लक्ष्मी येणार आहे. त्याच्यामुळं द आपला दरवाजा स्वच्छ करायचा आहे, त्याला छान असं सजवायचं आहे, त्याच्यावर कवड्याचं तोरण तुम्हाला लावायचं आहे, आंब्याचं तोरण तुम्हाला लावायचं आहे, त्याच्यावर छान असं स्वस्तिक काढायचं आहे, कारण स्वस्तिक हे मांगल्याचं प्रतीक असतं. त्याच्यामुळं स्वस्तिक आपल्या दरवाजावर जर असेल तर आपल्या घरामध्ये कोणाचीच हिंमत होत नाही वाईट दृष्ट टाकण्याची किंवा निगेटिव्हिटी घरात येण्याची. त्याच्यामुळे आपण आपला दरवाजा अगोदर स्वच्छ करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर बघा, आपण आपल्या पूर्ण घरामध्ये गोमूत्र शिंपडायचं आहे. गोमूत्र शिंपडल्यावर पूर्ण घर आपलं शुद्ध होतं. त्याच्यानंतर गोमूत्र शिंपडणं झालं की आपण देवघर आपलं स्वच्छ करायचं, देवपूजा करून घ्यायची. छान महाराजांची मूर्ती वगैरे असली तर मूर् महाराजांच्या मूर्तीला अभिषेक वगैरे करायचा, त्यांना उटणं लावून त्यांचा अभिषेक वगैरे करायचा, कारण उद्या दीपावली आहे, अभ्यंग स्नान त्यांना सुद्धा घालायचं आहे. त्याच्यानंतर आपल्या पूर्ण देवघर देवघर स्वच्छ करायचं, देवांची पूजा वगैरे करायची. जी काही तुमची सेवा असेल सकाळची, आता उद्या दीपावली संचाची सेवा उद्या समाप्ती होणार आहे, म्हणजे त्याचं आपल्याला उद्या शेवटचा दिवस आहे, तर त्या पूजा सर्व काही सकाळीच करून घ्यायच्या आहे. त्या पूर्ण सेवा वगैरे से पूर्ण उपाय हवन सगळं उद्या करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपण आपल्या दरवाज्यावर बघा, आता तुम्ही स्वस्तिक काढलेला आहे, स्वस्तिक हे दरवाजाच्या समोरून काढायचं, म्हणजे आपण घरात जेव्हा प्रवेश करतो ते आपल्या त्याच्या आप आपली दृष्ट त्याच्यावर पडली पाहिजे असं ते. आणि आता जे काही यंत्र मी तुम्हाला सांगणार आहे, तुम्हाला स्क्रीनवर त्याचा फोटो देते, तुम्ही ते त्याचा स्क्रीनशॉट पण काढून घेऊ शकता. आणि हे जे काही यंत्र आहे, हे यंत्र तुम्हाला उद्या दीपावलीच्या दिवशी सकाळी तुमच्या घराच्या दरवाजावर काढायचं आहे, मेन दरवाजावर काढायचं आहे. तर कुठे काढायचं आहे? दरवाजाच्या आतल्या बाजूला ते तुम्हाला काढायचं आहे, आतल्या बाजूला. याने आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी आपल्या घरामध्ये वास करत असते. वर्षभर तुमच्या घरामध्ये लक्ष्मी कधीच काढता पाय घेणार नाही आणि पैशाची तुम्हाला कधी कमी पडणार नाही. आर्थिक संकट कितीही येऊ द्या, कधीच तुम्हाला पैशाची कमी पडणार नाही. हे यंत्र तुमच्या घराच्या दरवाजावर आतल्या बाजूने काढायचं आहे. ते तुम्हाला कुंकवाने काढायचं आहे. कुंकवाचं थोडंसं कुंकू ओलं करायचं आणि ते दरवाजावर काढायचं आहे. म्हणजे एखाद्या पेपरवर वगैरे काढून चिटकून वगैरे देऊ नका, ते दरवाजावरच तुम्हाला काढायचं आहे आतल्या बाजूला. ते पूर्ण काढायचं, त्याच्यातले अंक वगैरे, त्याच्यानंतर त्याच्या बाजूला शुभ लाभ, ते सर्व काही काढायचं आहे. सर्व एक पण अक्षर त्यातलं सुटलं नाही पाहिजे. छान त्याचं ते यंत्र तुमच्या दरवाजावर ते काढून घ्यायचं. त्याच्यानंतर त्याची पंचोपचार तुम्हाला पूजा करायची आहे. हळदी कुंकू अक्षदा धूप दीप दाखवायची, त्याच्यानंतर त्याला फूल अर्पण करायचं, त्याच्यानंतर त्याला ओवाळायचं, पंचोपचार त्याची पूजा करायची. याने आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदते, चिरकाल लक्ष्मी तुम्हाला प्राप्त होत असते. खरंच खूप प्रभावी हे यंत्र आहे. नक्की तुम्ही तुमच्या दरवाजावर काढा आणि वर्षातून एकदाच हे आपल्याला करता येतो उपाय. याच्यानंतर तुम्हाला पुढच्या दिवाळीलाच करता येईल. जर तुम्हाला काही सुतक विटाळ काही असेल, मासिक धर्म वगैरे आलेला असेल, तुम्ही घरातल्या इतर व्यक्तींना पण हे काढायला लावू शकता. नुसतं यंत्र काढायचं, त्याची पूजा करून घ्यायची. त्याच्यानंतर बघा, आता दीपावली संचाची तुम्ही सेवा नसेल केली तरीही यंत्र तुम्ही हे काढा. तर उद्या अमावस्या आहे, तर बघा अमावस्येच्या दिवशी आपण आपल्या घराच्या बाहेर कोहळा बांधायचा आहे. कोहळा हा आपल्या घराचं संरक्षण करत असतो, आपल्या घरातल्या व्यक्तींचं संरक्षण करत असतो, येणाऱ्या संकटापासून आपल्या वाचवत असतो तो. त्याच्यामुळे कोहळा हा सर्वांनी आपल्या घराच्या बाहेर उद्या बांधायचा आहे.
जर बांधलेला असेल तर तो ब चेंज करा, नवीन आणून बांधा. पूर्ण ह्या सेवा करून घ्यायच्या. आपण आपल्या घरामध्ये लक्ष्मीला आव्हान करत असतो, लक्ष्मी आपल्या घरामध्ये येत असते आणि लक्ष्मी ही चंचल आहे, ती चिरकाल आपल्या घरामध्ये कशी राहील याचा प्रयत्न आपण करायचा आहे. म्हणजेच काय तर छोट्या छोट्या उपाय सेवा तिच्या सतत करत राहायचं. घरामध्ये अशांतता पसरली नाही पाहिजे. आपल्या घरामध्ये आ घर हे आनंदी आनंदी म्हणजे काय तर घरामध्ये कधीही किरकिर वादविवाद झाला नाही पाहिजे, कारण लक्ष्मीला शांतता प्रिय आहे. त्याच्यामुळे हे जे काही उपाय आहे तुम्हाला नेहमी वारंवार करत राहायचं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झालेली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या आणि परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.